साहेब, वंचित आघाडी उमेदवारी लढत आहेत हिंगोलीला सुद्धा, तर तुमचे विजय होईल?
प्रश्न आज परिस्थिती अशी आहे या देशामध्ये, वंचित आघाडी उभी टाकली आणि आणखी दुसरी कुठली आघाडी या ठिकाणी उभी टाकली तरी मतदार आता दूधखुळा राहिलेला नाही. मतदारांना सर्व बाबी कळालेल्या आहेत. वंचित आघाडी म्हणजे हे भारतीय जनता पार्टीचं सोडलेलं पिल्लू आहे. आणि या मला एक सांगा, प्रकाश आंबेडकर आज या ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा घ्यायलेत. आज ते सांगतात की आम्ही हायटेक प्रचार करू, ते सांगतात की आम्ही हेलिकॉप्टरनं प्रचार करू. एवढ्या मोठ्या आज या ठिकाणी सभा होतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला तो गाड्या लावून ते कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा होतात. हे पैसा आला कुठून? मग एवढे दिवस हे प्रकाश आंबेडकरांनी असं का केलं नाही? आज मला सांगा, ओवैसी आज या प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी हे दोघं जण एकत्र आले, कुठंतरी तुम्हाला तो जातीय भाषणं भडक द्यायची आणि जातीय लोक म्हणजे एक कुठंतरी तुम्हाला तो तेढ निर्माण करायची आणि कुठंतरी आज जे यंग जनरेशन आहे, जे काय नवीन तरुण मुलं आहेत, तर जे काय आहेत त्यांच्यामध्ये कुठंतरी तुम्हाला तो जातीचं विष पेरायचं आणि त्यांना बाहेर काढून कुठंतरी काँग्रेसच्या विरोधामध्ये मतदान झालं पाहिजेत आणि पुन्हा त्याचा फायदा भाजपला झाला पाहिजेत, अशी ही योजना ही तुम्हाला सांगतो या ठिकाणी या वंचित बहुजन आघाडीची आहे. आणि याची पूर्ण कल्पना मग दलित असेल, आणि आदिवासी असेल, बंजारा असेल, मुस्लिम असेल, ह्या सर्व समाजाला आज प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी यांची दोघांची पॉलिसी आज या ठिकाणी कळालेली आहे. त्याच्यामुळं वंचित आघाडी आजच्या स्टेपला पुन्हा काँग्रेस पक्षाचं काही तुम्हाला म्हणतो म्हणजे वाईट करणार नाही किंवा नुकसान करणार नाही.
म्हणजे बी टीम आहे का भाजपाची? जसं साहेबांना म्हणलं होतं अशोक चव्हाण साहेबांना की MIM आणि प्रकाश आंबेडकरची हे काँग्रेस भाजपची बी टीम आहे, तर तुमचं काय मत आहे?
ही भाजपची बी टीम नाही, भाजपनं सोडलेलं हे पिल्लू आहे, हे अगोदर केलेलं कमिटमेंट आहे. आज मला तोच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कुठे होते आणि आज जर प्रकाश आंबेडकरांचे विचार यांची तुलना जर आपण केली तर याच्यावरून आपल्याला लगेच कळेल काय की नेमकं काय पाणी कुठं मुरायलं ते. आणि मग प्रकाश आंबेडकर साहेबाला एवढे दिवस दलिताची आठवण आली नाही, आणि आदिवासीची आली नाही, धनगर समाजाची आली नाही, साळी माळी कोळी कुठल्या मुस्लिमाची आली नाही, एवढे दिवस काय आठवण आली नाही? एवढ्या दिवसामध्ये यांचं हित काय यांना यांच्या लक्षात आलं नाही, आजच काय आलं? मला वाटते ही नरेंद्रभाई मोदी आणि भारतीय जनता पार्टीची ही गुट्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या ग्रॅप वॉटरवर तुम्हाला सांगतो प्रकाश आंबेडकर आणि ओवैसी हे तुम्हाला या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. परंतु यांचे मनसुबे जे आहेत ते पूर्ण फेल ठरणार आहेत आणि सबंध या देशातली जी जनता आहे, या देशातला जो मतदार आहे, हे या वंचित आघाडीला बाजूला फेकून ह्या संबंध देशामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या काँग्रेसमधल्या विरोधी पक्ष नेते
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.